नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण पोलीस, आरोग्य, न्यायालय, उत्पादन शुल्क भरती 2024साठी अतिसंभाव्य महत्त्वाच्या चालू घडामोडी घेऊन आलोत. मित्रांनो, हा आज आपला पाठ आठवा असणार आहे. कितवा? आठवा पाठ असणार आहे. मित्रांनो, सर्व प्रश्न अतिशय महत्त्वाचे आणि IMP आहेत परीक्षेच्या दृष्टिकोनातून. बघा, पहिला प्रश्न विचारला आहे, शिवडी न्हावाशेवा या सागरी सेतू पुलाचे उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आले? महत्त्वाचा प्रश्न आहे, IMP. याच्यावर प्रश्न विचारलाच जाणार बघा एकतरी. तर पहिल्याचं योग्य उत्तर पर्याय ब, नरेंद्र मोदी. नरेंद्र मोदी यांनी शिवडी न्हावाशेवा या सागरी सेतू पुलाचे उद्घाटन केले आहे. तर सागरी सेतू, शिवडी न्हावाशेवा सागरी सेतू या पुलाबद्दल जरा आपण माहिती घेऊया. मग याचे उद्घाटन नरेंद्र मोदी यांनी केले. तर याची एकूण लांबी किती आहे? तर बघा 21.8 किलोमीटर. किती? 21.8 किलोमीटर. बांधकाम केव्हा सुरू झाले? तर ते 12 जानेवारी आपलं सॉरी 24 एप्रिल 2018पासून त्याचे बांधकाम सुरू झाले. पूर्ण केव्हा झाले? डिसेंबर 2023 रोजी. त्याचे उद्घाटन केव्हा करण्यात आले? तर ते बघा 12 जानेवारी 2024 रोजी. 12 जानेवारी 2024 रोजी त्याचे उद्घाटन करण्यात आले. या सागरी सेतूला नाव कोणाचे देण्यात आले? तर बघा अटल बिहारी वाजपेयी सागरी सेतू असे शिवडी न्हावाशेवा या सागरी सेतूला नाव देण्यात आले. जेव्हा याचे बांधकाम सुरू झाले तेव्हा मुख्यमंत्री कोण होते? तर तेव्हा मुख्यमंत्री होते तर बघा देवेंद्र फडणवीस. आणि एकनाथ शिंदे तेव्हा कोण होते? तर ते नगर विकास मंत्री. याचा जो बांधकाम खर्च आहे तो किती आला तर बघा 17,843 कोटी, सुमारे 18,000 कोटी इतका खर्च याला आला आहे. पुन्हा एकदा बघूया बघा माहिती. उद्घाटन नरेंद्र मोदी यांनी केले. बांधकाम बघा 24 एप्रिल 2018पासून सुरू झाले, डिसेंबर 2023ला पूर्ण झाले. याचे उद्घाटन केव्हा करण्यात आले? 12 जानेवारी. एकूण लांबी किती आहे? 21.8 किलोमीटर. जेव्हा बांधकाम सुरू झाले तेव्हा मुख्यमंत्री होते देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे हे नगर विकास मंत्री होते. आणि जेव्हा बांधकाम पूर्ण झाले त्यावेळेस मुख्यमंत्री कोण होते? तर एकनाथ शिंदे, म्हणजे आहेत आता सध्या एकनाथ शिंदे. आणि याला नाव कोणाचे देण्यात आले? तर बघा अटल बिहारी वाजपेयी. मित्रांनो, जी काय माहिती मी एक्स्ट्रा माहिती सांगत आहे ती वहीमध्ये तुम्ही नोट डाऊन करायची आहे. त्यानंतर बघा दुसरा प्रश्न विचारला आहे, ट्युनिशिया प्रजासत्ताक देशाने कोणाची मानद वाणिज्य दूत म्हणून नियुक्ती केली आहे?
योग्य उत्तर आहे पर्याय अ नंदकिशोर कागलीवाल. नंदकिशोर कागलीवाल यांची ट्युनिशिया प्रजासत्ताक देशाने मुंबई येथून नियुक्ती केली आहे. त्यानंतरचा बघा तिसरा प्रश्न, 27व्या राष्ट्रीय युवा महोत्सव 2024चे उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आले? योग्य उत्तर आहे पर्याय क नरेंद्र मोदी. नरेंद्र मोदी यांच्या हस्ते 27व्या राष्ट्रीय युवा महोत्सव 2024चे उद्घाटन करण्यात आले. तर ते कोठे करण्यात आले? तर बघा नाशिक महाराष्ट्र. नाशिक महाराष्ट्र या ठिकाणी 27व्या राष्ट्रीय युवा महोत्सव 2024चे नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. त्यानंतरचा बघा चौथा प्रश्न, कोणत्या राज्यात नमो महिला सशक्तीकरण अभियानाचा शुभारंभ करण्यात आला? योग्य उत्तर आहे पर्याय क महाराष्ट्र. महाराष्ट्र या राज्यामध्ये नमो महिला सशक्तीकरण अभियानाचा शुभारंभ हा करण्यात आला. त्यानंतरचा पाचवा प्रश्न आहे बघा, अलिप्त चळवळीच्या 2024च्या शिखर परिषदेचे यजमानपद कोणत्या देशाकडे आहे? योग्य उत्तर आहे पर्याय ब युगांडा. युगांडा या देशाकडे अलिप्त चळवळीच्या 2024च्या शिखर परिषदे यजमानपद आहे. 2023ला बघा भारताचा पर्याय आला आहे, तर भारताबद्दल थोडी माहिती घेऊ. बघा 2023ला जी काही G20 शिखर परिषद भरली होती ती भारतामध्ये भरली होती. आणि जपानचा संबंध आहे तर बघा जपानमध्ये G7 शिखर परिषद, G7 शिखर परिषद ही जपानमध्ये भरली होती. त्यानंतरचा बघा सहावा प्रश्न आहे, कोणता व्याघ्र प्रकल्प हा भारतातील पहिला डार्क स्काय पार्क ठरला आहे? योग्य उत्तर आहे पर्याय अ पेंच व्याघ्र प्रकल्प. पेंच व्याघ्र प्रकल्प हा भारतातील पहिला डार्क स्काय पार्क हा ठरला आहे. तर मित्रांनो हा पेंच व्याघ्र प्रकल्प कोणत्या ठिकाणी आहे? तर तो बघा MP आणि महाराष्ट्र या दोन राज्यामध्ये हा पेंच व्याघ्र प्रकल्प हा पसरलेला आहे. जिल्हा विचारला तर बघा जिल्हा कोणता आहे? तर सिवनी छिंदवाडा हे MP मधील जिल्हे आहेत आणि महाराष्ट्रातील नागपूर.
त्यानंतरचा बघा सातवा प्रश्न आहे, इंडियाज अनडिक्लेअर्ड इमर्जन्सी या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? योग्य उत्तर आहे पर्याय ड, अरविंद नरेन. अरविंद नरेन हे इंडियाज अनडिक्लेअर्ड इमर्जन्सी या पुस्तकाचे लेखक आहेत. त्यानंतरचा बघा आठवा प्रश्न, टाईम मासिकच्या 2023च्या जगातील सर्वोत्कृष्ट कंपनीच्या यादीत कोणाला स्थान मिळाले आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क, इन्फोसिस. इन्फोसिस या कंपनीला सर्वोत्कृष्ट कंपनीच्या यादीत स्थान मिळाले आहे. यादी कोणाची तर बघा टाईम मासिकची यादी आहे. त्यानंतर बघा नवा प्रश्न आहे, घोडेस्वारीत अर्जुन पुरस्कार मिळवणारी पहिली भारतीय महिला कोण बनली आहे? योग्य उत्तर आहे पर्याय ब, दिव्यकृती सिंग. दिव्यकृती सिंग ही घोडेस्वारीत अर्जुन पुरस्कार मिळवणारी पहिली भारतीय महिला बनली आहे. ही कोणत्या राज्याशी बिलॉंग करते तर ते बघा जयपूर राजस्थान. जयपूर राजस्थानशी दिव्यकृती सिंग ही बिलॉंग करते. मित्रांनो, पर्यायाबद्दल माहिती घेऊया. प्रेरणा देवस्थळी. प्रेरणा देवस्थळी बघा भारतीय नौदल युद्ध नौकेचे नेतृत्व करणारी पहिली महिला आहे. प्रेरणा देवस्थळी भारतीय नौदल युद्ध नौकेचे नेतृत्व करणारी पहिली महिला आहे. अक्षता कृष्णमूर्ती बघा नासाचे मार्स रोवर चालवणारी पहिली भारतीय महिला आहे. नासाचे मार्स रोवर चालवणारी पहिली भारतीय महिला आहे कोण? अक्षता कृष्णमूर्ती. आणि दीपिका मिश्रा शौर्य पदक मिळवणारी पहिली महिला हवाई दल अधिकारी आहे. शौर्य पदक मिळवणारी पहिली महिला हवाई दल अधिकारी आहे. पुन्हा एकदा घेऊया, दीपिका मिश्रा शौर्य पदक मिळवणारी पहिली महिला हवाई दल अधिकारी आहे. अक्षता कृष्णमूर्ती नासाचे मार्स रोवर चालवणारी पहिली भारतीय महिला आहे. आणि प्रेरणा देवस्थळी भारतीय नौदल युद्ध नौकेचे नेतृत्व करणारी पहिली महिला अधिकारी आहे. ओके. त्यानंतरचा बघा 11वा प्रश्न, शेरिंग तोबगे यांची कोणत्या देशाच्या पंतप्रधानपदी निवड झाली आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क, भूतान. भूतान या देशाच्या पंतप्रधानपदी निवड ही शेरिंग तोबगे यांची झाली आहे. नुकतंच बांगलादेशचेही पंतप्रधान झाले आहेत बघा, ते कोण आहेत तर शेख हसीना. शेख हसीना ह्या नुकतंच बांगलादेशच्या पाचव्यांदा पंतप्रधानपदी निवड झाली आहे. पाचव्यांदा त्यांची निवड झाली आहे. भूतानचे पंतप्रधान शेरिंग तोबगे यांची दुसऱ्यांदा निवड झाली आहे.
त्यानंतर फ्रान्सचे बघा गॅब्रियल अटल, गॅब्रियल अटल यांची पंतप्रधानपदी निवड झाली आहे. फ्रान्सचे गॅब्रियल अटल. आणि ते त्यांच्याबद्दल माहिती घेतली तर बघा ते पहिले समलिंगी पंतप्रधान बनले आहेत. फ्रान्सचे पहिले समलिंगी पंतप्रधान आणि फ्रान्सचे सर्वात तरुण पंतप्रधान देखील गॅब्रियल अटल हे बनलेले आहेत. त्यानंतर कतारचे बघा कोण बनले तर ते बघा Sheikh Mohammed bin Abdul Rahman Al Thani. Sheikh Mohammed bin Abdul Rahman Al Thani हे कतारचे नवीन पंतप्रधान बनले आहेत. त्यानंतरचा बघा 11वा प्रश्न, ब्लूमबर्ग बिलियनियर्स इंडेक्सनुसार जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती कोण बनली आहे? योग्य उत्तर आहे पर्याय ड, एलॉन मस्क. एलॉन मस्क हे जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती बनलेले आहेत. तर ते कोण आहेत तर ते बघा टेस्लाचे CEO आहेत. त्यानंतरचा 12वा प्रश्न आहे बघा, भारतातील सर्वात मोठ्या जागतिक व्यापार शोचे उद्घाटन कोठे केले जाणार आहे? योग्य उत्तर आहे पर्याय ब, गांधीनगर गुजरात. गांधीनगर गुजरात या ठिकाणी भारतातील सर्वात मोठ्या जागतिक व्यापार शोचे उद्घाटन हे केले जाणार आहे. त्यानंतर बघा 13वा प्रश्न, 2024मध्ये युनेस्कोच्या 46व्या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण असणार आहेत? योग्य उत्तर पर्याय ड, आपला भारत. आपला भारत हा युनेस्को 2024च्या 46व्या अधिवेशनाचे अध्यक्ष असणार आहे. त्यानंतर 14वा प्रश्न, व्हायब्रंट गुजरात समिट 2024ची थीम खालीलपैकी काय आहे? योग्य उत्तर पर्याय क, gateway to the future. Gateway to the future he vibrant Gujarat summit 2024ची theme आहे. वसुधैव कुटुंबकम ही G20 शिखर परिषद जी भारतात झाली तिची थीम आहे. आणि इन्व्हेस्ट इन our planet ही जो काही पृथ्वी दिवस साजरा केला 2023चा त्याची ही थीम आहे. मित्रांनो, व्हायब्रंट गुजरात समिट 2024बद्दल थोडीशी माहिती घेऊया. बघा याचे प्रमुख पाहुणे कोण होते तर ते बघा जे UAEचे राष्ट्रपती आहेत शेख मोहम्मद बिन झायेद. शेख मोहम्मद बिन झायेद हे UAEचे राष्ट्रपती आहेत. हे या व्हायब्रंट समिटचे प्रमुख पाहुणे होते. याचे उद्घाटन कोणी केले तर ते बघा नरेंद्र मोदी. हे कितवे पर्व होते तर ते 10वे पर्व होते.
त्यानंतरचा 15वा प्रश्न, TCWI 2024 2023नुसार भारतातील महिलांसाठी सर्वोत्तम शहर कोणते ठरले आहे? TCWI म्हणजे बघा भारतातील टॉप सिटीज फॉर वुमन, भारतातील top cities for woman TCWI 2023नुसार भारतातील महिलांसाठी सर्वोत्तम शहर कोणते ठरले आहे? तर बघा ते पर्याय अ चेन्नई, चेन्नई तमिळनाडू हे भारतातील महिलांसाठी सर्वोत्तम शहर ठरले आहे. त्यानंतरचा बघा हा 16वा प्रश्न आहे मित्रांनो. CNN news 18तर्फे उल्लेखनीय कामगिरीसाठी यंदाचा इंडिया ऑफ the year पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला आहे? योग्य उत्तर पर्याय क इस्रो. इस्रोला CNN news 18तर्फे उल्लेखनीय कामगिरीसाठी यंदाचा इंडिया ऑफ the year पुरस्कार हा प्रदान करण्यात आला आहे. तर इस्रोबद्दल आपण जराशी माहिती घेऊया. बघा इस्रोचे सध्याचे अध्यक्ष कोण आहेत? तर बघा एस सोमनाथ म्हणजे श्रीधर सोमनाथ. याचे पूर्ण नाव आहे बघा भारतीय अंतराळ संशोधन संस्था, Indian Space Research and Organisation. मुख्यालय कोठे आहे? तर बघा बंगळुरू. पहिले अध्यक्ष कोण होते? विक्रम साराभाई. आणि याची स्थापना केव्हा झाली? तर बघा 15 ऑगस्ट 1969 या रोजी. अशा प्रकारे मित्रांनो महत्त्वाच्या ज्या काही 16 चालू घडामोडी आहेत त्या आपण या व्हिडिओमध्ये कव्हर केलेल्या आहेत. मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.